आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकतो. आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री डान्स बार चालवतो. आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री अघोरी जादूटोणा करतो. जवान सीमेवर शहीद होत आहेत आणि भाजप मंत्री पाकिस्तान सोबत खेळ मांडतायत. आशिया क्रिकेट दोन हजार पंचवीस आयोजक भाजप नेते आशिष शेलार बोर्ड मेंबर. हीच का देशभक्तीचे गोडवे गाणारी भाजपा? आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री विधिमंडळात रम्मी खेळतो. महायुतीचे आरोग्य खाते झोपा काढते. शासकीय रुग्णालयातील औषध जीवन देणारे की जीव घेणारे ठरणार. आणि शेवटचा केक हे पुन्हा एकदा आमच्या राज आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री डान्स बार चालवतो. म्हणजे अतिशय बोलक्या पद्धतीने Maharashtra च्या मनातल्या भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे त्यानिमित्त उलट मी सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करेल की मला एक वेगळ्या स्वरूपाची ही भेट आहे की केकमध्ये त्यांनी Maharashtra चं खरं रूप जे चाललंय, जे वारंवार Shivsena पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे सगळ्या Maharashtra भर मांडताना आपल्याला दिसत आहेत. माननीय संजय राऊत साहेब, माननीय आदित्य ठाकरे साहेब रोज हा ह्या सगळ्या भावना मांडताना दिसत आहेत. आणि मला वाटतं की ही भावना फक्त कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आली आहे, म्हणजे याचा अर्थ की हे हे जे दिसतंय ना रोजचं, हे कुठपर्यंत पोहोचले. खरं तर मला ही संकल्पना पण नव्हती की अशा प्रकारचा कुठला, मला वाटतं नेहमीप्रमाणे केक असेल, परंतु खरंच ही अतिशय वेगळी अशी संकल्पना आहे आणि संकल्पना कार्यकर्त्यांनी इथं मूर्त स्वरूपात आणली, त्याबद्दल मनापासून मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आज तीनशे तीस लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. जवळजवळ दीड करोड रुपये, एक कोटी पन्नास लाख रुपये आम्ही आज पुणेकरांचे वाचवलेत. उद्या सुद्धा पुन्हा एकदा आम्ही आमचा जो टार्गेट आहे तो टार्गेट पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.